शौर्याचे पराक्रम साक्षीदार असलेली ही शस्त्रे. नमस्कार, मी अमरसिंह पाटील, कोल्हापूरचा आहे आणि हा संग्रह पुरातन नाणी आणि शिवकालीन शस्त्र, ज्या शूरवीराने आपल्या बलिदानाची आहुती देऊन हे स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्याचे अबोल साक्षीदार असलेले हे शस्त्र आहेत.
हां.
आता आपण पाहू शकताय धनुष्य आणि बाणाचे प्रकार इथे आहेत.
असं? हां.
त्याचबरोबर भाल्यांचे प्रकार वेगळे तुम्हाला पाहिले. हा सांग आहे, हा विटा आहे.
हां.
या तिथे मराठा कुलपांचे प्रकार आहेत. हे मराठी कुलूप बऱ्यापैकी वाडे किंवा किल्ल्यांच्या दरवाजांना वापरत होते. कुऱ्हाडी, बळीच्या कुऱ्हाडी सुद्धा आहेत. यामध्ये वय देण्याचे प्रकार पूर्वी होते.
हां.
त्याबरोबर हत्तींना मारण्यासाठी याचा उपयोग केला जात होता.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याचबरोबर हे आहेत बिचवे.
हं.
छत्रपती shivaji महाराजांनी अफजलखानच्या वधाच्या वेळी बिचव्याचा वापर केला होता असं सकावली आणि सभास बकरीमध्ये त्याची नोंद आहे.
अच्छा. हां. हं.
ठेचणीची किंवा बत्तीच्या ज्या बंदूक असतात ते ह्या प्रकार असतात.
हां.
त्याचबरोबर मराठा पद्धतीची ठेचणीची बंदूक तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि ह्याच बंदुकीमध्ये अशा प्रकारे बारूदाणी असते, म्हणजे दारू वाहून नेण्यासाठी या बारूदाणीचा उपयोग केला जातो.
हां हां. हां हां.
काही शस्त्रामध्ये सजवण्याचे प्रकार होते, गुप्तगिरी प्रकार होते.
हां.
त्यामुळे ह्या सर्व शस्त्रांना चांदीचं पूर्ण काम केलेलं आहे आणि हँडलसाठी म्हणजे मुठीवरती हस्तिदंत याचा वापरला गेला जातो.
हस्तिदंत आहेत ते.
त्याबरोबर ब्रिटिशांची ब्रिटिश आर्मार किंवा ब्रिटिश तलवार तुम्हाला पाहायला मिळेल.
हं.
समोरही एक वेगळं शस्त्र तुम्हाला एक पाहायला भेटेल. त्याबरोबर ह्या तिन्ही तलवारीमध्ये सोन्याचं काम केलेलं आहे.
बर.
याला सुवर्णजडित तलवार असे म्हणतात.
अरे बापरे.
याच्यावरती सोन्याचं काम आहे, ह्या मोठीवरती काम आहे, याच्यावरती काम आहे.
हां.
पूर्वीचे काही सिग्नल हा प्रकार नव्हता, त्यामुळे रेल्वे ट्रॅकवरती ग्लासेसवरती तुम्हाला सिग्नलचे काम होत होते.
हां.
त्या ग्लास रेड आणि ग्रीन ग्लासवरती सिग्नल येण्यासाठी किंवा जाण्यासाठी तुम्हाला वाहत होते.
हां हां हां. हां.
ही आहे खजरांजली, एक वेगळा प्रकार याच्यावरती परज असते.
हां. हं.
शस्त्र असं शस्त्र वेगळं की घोड्यावरून मारून घोड्यावरून पाडण्याचं काम केलं जातं.
हां हां हां, ते फिरवून. हां.
वादळातील दिवा किंवा घरगाई दिवा असं म्हणतात.
हां हां.
हा वाऱ्याच्या प्रेशरवरती भिजत नाही आणि जसा रोटेट होईल तसा तो खाली सरकतो.
हां. अच्छा.
ही बुंदी कट्यार म्हणजे बुंदी संस्थांचं चिन्ह आहे म्हणून बुंदी कट्यार आहे.
हां.
ही उर्मी एक मर्दानी खेळामध्ये वापरण्यात आलेले शस्त्र आहे.
हां. हां हां हां.
वक्र धोप, वक्र धोप म्हणजे याचे पाता वक्र आहे आणि मराठा धोप पद्धतीची आहे म्हणून वक्र धोप असं म्हणतात.
हां.
ही स्ट्रेट धोप म्हणजे ही सरळ आहे म्हणून याला सरळ धोप असं म्हणतात.
अच्छा. हां. हं. बरोबर.
हे पण स्ट्रेट धोप आहेत. ढालींचे प्रकार म्हणजे असं पोलाद पितळी, त्यामध्ये ही पोलादीची ढाल आहे, हा पितळ ढाल आहे. हे चक्कर शीख लोकांच्या पगडीमध्ये वापरतात.
हां. हां हां हां.
त्यामुळे उर्णी म्हणजे लहान ससूनपट्टा आहे, हा कत्ती आहे. ससूनपट्टा हा बऱ्यापैकी उशीखाली गुन्ह्या वापरला जातो.
हां.
तिबेटियन कोरा हे एक दुर्मिळ असं शस्त्र तुम्हाला इथे पाहायला मिळेल.
हां. हां, त्याचं काय म्हणजे तिबेटचं आहे का शस्त्र ते?
हां, त्या प्रांतातून ज्यावेळी युद्ध होतं त्यावेळी युद्ध हरल्यानंतर जे इतर राहतात ती शस्त्र आपल्याकडे देवाणघेवाण ह्या शस्त्रांची होती.
हां हां हां.
तर युद्धामध्ये विविध प्रकारे वापरलेले सर्व शस्त्रामध्ये तुम्हाला वर्ण पाहायला मिळतील.
बरोबर बरोबर. हां.
गुर्ज, गुर्ज म्हणजे सर्व क्षेत्रामध्ये शस्त्रामध्ये पारंगत असेल तो गुर्ज वापरतात. ते युद्धामध्ये वापरले जातात आणि ही शस्त्र हा नजराणा आहे.
अच्छा. हां.
त्यावर तेगा, तेगा हा ह्याचे टिपा मोठा असतो म्हणून तेगा म्हणतात.
ही जगनाल काय हा?
हा जगनाला शिरस्त्राण फोडण्यासाठी यूज केला जातो.
अच्छा.
त्याबरोबर नागिन तलवार ही आहे अंकुश, हत्तीवरती जी कंट्रोल करण्यासाठी अंकुश वापरतात.
अरे बापरे. हां, हत्तीवरचं.
ही नागिन तलवार आहे, हा नजराणा आहे.
हां.
त्यानंतर ह्या दुर्बिणीचे काही प्रकार आहेत दोन.
हां.
त्याचबरोबर हा खंडा आहे. आपल्या देवदेवतांच्या हातामध्ये जे पारंपरिक शस्त्र असतं, जे बऱ्यापैकी आपल्याला या शिल्प पाहाल त्या शिल्पामध्ये खंडा हा प्रकार असतो.
हां. हां.
हा युद्धामध्ये वापरला जातो. हा नजराणा आहे. हा जुल्फिकार आहे.
हां हां.
मुस्लिम लोकांच्या मध्ये हा सर्वात आवडतं किंवा लोकप्रिय शस्त्र असं मानलं जातं.
हां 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 हां.
काही शस्त्र डिफेन्ससाठी म्हणजे शस्त्रांना डिफेन्स करण्यासाठी ढालीचा उपयोग केला जातो.
हां हां.
या लेदर ढाली आहेत, त्यामुळे खलितान ठेवण्याचे साधन आपल्याला पाहिजे.
हां, हे खलिता याच्यात यायचा पूर्वी.
हां, त्याचबरोबर आपल्याला गुटीची साखळी म्हणजे मापन पद्धतीचं एक हे आहे.
हां
हा माडू म्हणून एक शस्त्र म्हणजे बऱ्यापैकी डिफेन्ससाठी किंवा वार चुकवण्यासाठी, डिफेन्स करण्यासाठी म्हणजे शेंगापासून हे तयार केलेलं आहे.
हां. हां, काळविटाच्या शेंगापासून.
विजयनगर किटा, विजयनगरी जेवढे शिल्प आहेत किंवा त्या तिथे मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये उल्लेख असलेल्या शस्त्रांचा म्हणजे चित्रामध्ये शिल्पामध्ये असलेले अशा प्रकारे शस्त्र म्हणून याला विजयनगर कटर म्हणतात.
हां
त्यानंतर हे आहे सिंधू संस्कृतीतले अतिशय जुनं म्हणजे शस्त्रांची सुरुवात जिथून होते तिथले हे शस्त्र आहे.
हां
म्हणजे दगडाचा शस्त्र उपयोग झाल्यानंतर जे पुढची स्टेज होते त्या शस्त्रापासून होते.
हां हां.
त्याबरोबर लाकडी दानपट्ट्याचा खोगळा आहे.
हातात घालायचं असं.
हो, हातामध्ये इथं ब्लेड असतं.
हां
त्याबरोबर हे आहे ते इशारती तोप म्हणून आहे.
हां. इशारा करायसाठी असेल.
इशारासाठी सिग्नल देण्यासाठी ह्या तोफेचा उपयोग केला जातो.
हां
अतिशय दुर्मिळ अशी वक्र पात्याची ही कट्यार आहे.
हां हां.
त्याबरोबर हे अडकिते, हे अडकितेमध्ये मात्र शस्त्र म्हणून ह्याचा उपयोग केला जातो.
अच्छा.
ही मराठा तलवार आहेत.
हां.
हा दानपट्टा आहे. महाराजांचं चित्र पाहिलं असेल, महाराजांच्या उजव्या हातामध्ये पट्टा आहे, तुम्हाला हा पट्टा असेल, डाव्या हातामध्ये मराठा धोप आहे.
हो.
ही मराठा धोप आहे.
अरे बापरे, म्हणजे महाराजांच्या हातातला हा जो पट्टा आहे तोच हा पट्टा आहे, असा पट्टा आहे.
हा असा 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 पट्टा असतो, असा पट्टा. त्याच प्रकारे अशा प्रकारची महाराजांच्या हातामध्ये जी धोप आहे ती धोप आणि कमरेला कट्यार म्हणजे ही कट्यार.
ती ही.
हे बऱ्यापैकी तुम्हाला हा सेट तुम्हाला इथे पाहायला भेटेल.
हां. Right right right.
काही धोपेचे वेगवेगळे प्रकार आहेत, काही तलवारीचे प्रकार आहेत.
हां
ही मराठा कट्यार आहे जी मानाची आणि बहुमानाची मानली जाते अशी कट्यार.
हां हां
दागिन्याची पेटी आहे.
हां
मुघल कालखंडामधील कट्यार म्हणजे त्याला जाळीच्या कट्यार सुद्धा म्हणतात. त्या जाळीच्या कट्यार आहेत.
हां हां.
मराठा तलवार आहे. विषयाची अंगठी आहे. काही कालखंडामध्ये स्त्रियांसाठी वापरण्यात येणारी हे विषयाची अंगठी आहे.
हां हां. विषाची अंगठी म्हणजे याच्यात विष ठेवलं जायचं.
विष ठेवलं जात होतं.
बरोबर.
काही अडीअडचणीला ते मारली किंवा खाल्लं जात होतं.
हां. हो हो हो.
त्याबरोबर तोफगोळे, पोलादी दगडी आणि पोलादी तोफगोळे आहेत.
हां हां.
शिरस्त्राण आहे, बख्तर आहे. मुघल हो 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 बख्तर याला म्हणतात.
हे पूर्ण युद्धाचं शिरस्त्राण आहे ना? हां
चिलखत वेगळं असतं. त्यानंतर ही मुघल तलवारी सेट आहे. हे चार अन्ना चिलखत आहे, म्हणजे चार साईडला लेदरनं बांधलं, पाठीमागं पुढे आणि काखेच्या खालच्या साईडला उपलब्ध आहे.
हां हां हां
दस्तान, दस्तान म्हणजे आपल्या मनगटापासून संरक्षण जे होतं ते दस्तान म्हणतात.
हां हां
ते पेशकवच अतिशय चांगला आणि सुंदर असं हे शस्त्र तुम्हाला इथे पाहायला भेटेल.
हां.
त्यानंतर घोड्याचे फुगीर आणि लगामाचे हे वेगळे प्रकार सरदार घराण्यामध्ये यूज होणाऱ्या तलवारी तुम्हाला इथे.
हां. येस.
इतिहासाची आणि आपले शौर्य आणि शौर्याचे पराक्रमाचे साक्षीदार असलेली ही शस्त्रे, या शस्त्रांनी आपला इतिहास जपला आणि जतन केला आणि या शस्त्रांचे जतन आणि संवर्धन होणे गरजेचं आहे, कारण हा इतिहास आपल्या पुढच्या पिढीला चांगली संजीवनी आणि चांगलं काम घेऊन जाईल आणि आपल्यामधील जी छत्रपती shivaji महाराजांनी जो पायंडा पाडलेला आहे काही विचाराचा, तो आपण घेऊन जाऊन चांगला आदर्श महाराष्ट्र घडवूया.
हां.
Nagarinagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल नगरीनगरी यूट्यूब चॅनल. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरणडहाळे.
It's King Style.
तुमसे मिलने आ जाऊं.